अनुष्का बोऱ्हाडेने मला वाटतं मराठी रंगभूमीच्या इतिहासातलं नोंद घेतली पाहिजे त्यांनी, की अशा एखाद्या मुलीनं या पद्धतीनं काम करून त्याचा जो थिनर लाईन आहे ती व्हल्गर अननेसेसरी तिकडे जाईल, तिचं दुःख कमी पडेल का, तर ते सजेस्टिव्ह करून आयुष्य गेले सगळ्यांचे. पण मराठी रंगभूमीच्या इतिहासात ते सगळं करून सुद्धा तिच्या आत्म्याला सोमलं नाही तिनं.
त्याच्यात ती लाईन ओलांडली.
या अनुष्का बोऱ्हाडेचं मला सरप्राईज एलिमेंट ह्या नाटकाचं मराठी रंगभूमीच्या प्रेक्षकांसाठी सुद्धा आहे, त्यामुळे त्याची नोंद होईलच. पण खूप चांगलं टीम आहे, त्याच्यामध्ये अभिजित सुंदरराव, चरण जाधव, नेहा जोशी सगळ्यांनीच कामं चांगली केली, पण चंपा हे अल्टिमेट आहे.
आम्ही पण म्हणजे मी नाटक हे बघितलंय ऑलरेडी, तर बघताना म्हणजे असं बरीच नाटकं बघितली, पण असं स्टेजवर बघताना असं वाटत होतं की एकदम रॉ चालू आहे आणि असं म्हणजे स्टेजवर हे कसं काय अशा पद्धतीने थोडं म्हणजे घडू शकतं किंवा इतकं दाखवण्यात आलंय. तर सर तुम्ही काय सांगाल की म्हणजे काय सीमा ह्याच्या होत्या आणि म्हणजे त्या कितपत त्याच्याबद्दल म्हणजे विचार करण्यात आला होता?
सीमा नसतात, सीमा असतात नाटकाची गरज.